तर आज आम्ही निघालेलो आहोत गार्डनमध्ये फिरण्यासाठी आणि माझे दीर आलेले होते आणि त्यांना घेऊन आम्ही निघालो आहे. बघा, गुड्डी आणि माझे दीर दोघं पण चाललेले आहेत पुढे. तर इथे हे गार्डनमध्ये आम्ही पोचलेलो आहोत. हे आमच्या घरापासून अगदी जवळ असलेलं गार्डन आहे. तर इथे संडेला आम्ही आलो होतो आणि त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी होती. तर लाईन तर बघा केवढी लागलेली आहे तिकीट काढण्यासाठी. तिकीटची किंमत अगदीच कमी आहे. एका फॅमिलीसाठी फक्त 25 रुपये एवढीच किंमत आहे. आजूबाजूला बघा, तुम्हाला अशी खाऊची दुकानं दिसतील, आईस्क्रीमची दुकानं दिसतील. जी लहान मुलं ज्या गोष्टींना पाहून हट्ट करतात ती सगळी दुकानं इथे हमखास दिसतील. तर लाईनमध्ये उभं राहून तिकीट काढल्यानंतर आम्हाला मिळालेली आहे गार्डनमध्ये एंट्री. तर निघालेलो आहोत आम्ही गार्डन बघायला आणि आमच्यासोबत तुम्हाला पण गार्डन दाखवते. गार्डनमध्ये सुरुवातीलाच इथे लहान मुलांसाठी मस्त खेळण्याच्या गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि गुड्डीने ऑफकोर्स तिथे जाण्यासाठी हट्ट केलाच होता, पण आम्ही तिला म्हटलं पहिलं आपण गार्डन फिरून घेऊ आणि त्यानंतर येताना पुन्हा तुला तिथे खेळायला नेऊ. इथे आम्ही पुढे आलेलो आहोत आणि इथलं जोगेश्वरीमधलं हे सगळ्यात सुंदर गार्डन आहे असं म्हणता येईल. इथे रात्रीचं म्हणजे 7 वाजल्यानंतर मस्त असे कारंजे सोडले जातात आणि त्या कारंजांमध्ये खूप छान लाईटिंग केलेली आहे आणि बसण्यासाठी सुद्धा मस्त जागा बनवलेली आहे. त्यानंतर आम्ही तिथून पुढे आलेलो आहोत. बिचारं गाढव बघा किती ओझं घेऊन उभं आहे आणि गुड्डी त्याला काहीतरी सांगत आहे. तर इथून पुढे आम्ही निघालो. ॲक्च्युली या गार्डनचं नावच आहे शिल्पग्राम, कारण इथे खूप सारी शिल्प आहेत. इथे बघा, ही छोटी मुलगी मस्त रील्स बनवत होती आणि आम्ही तिला बघत होतो. त्यानंतर आम्ही तिथून पुढे निघालो. वेगवेगळ्या प्रकारची शिल्प ही या आपल्या गार्डनमध्ये तुम्हाला दिसतील आणि इथे सॅटरडे आणि संडेला महिला बचत गटांतर्फे त्यांचे स्टॉल्स लावले जातात, जिथे खाऊचे पदार्थ आणि थोडीफार ज्वेलरीची पण शॉप्स लावलेली आहेत. इथे गुड्डीने आणि तिच्या काकाने चायनीज न्यूडल्स घेतले होते, जे काही गुड्डीने खाल्लेच नाहीत. इथे हा क्यूटसा डॉगी पण आम्हाला दिसला, ज्याला गुड्डीने थोडेसे न्यूडल्स देण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याने काही ते खाल्ले नाहीत. इथे माझे मिस्टरांना आलेला आहे त्यांच्या मम्मीचा फोन, म्हणजेच आमच्या सासूबाईंचा फोन. तर त्यांनी व्हिडिओ कॉल करून आम्हाला दाखवत होते, आमच्या गावच्या घराचं कामसुद्धा चालू आहे, तर ते लाद्या कशा बसवल्यात ते आम्हाला व्हिडिओ कॉलवरती दाखवत होत्या. तर गुड्डी तर बघा थोडेसे नूडल्स खाल्ले आणि बाकीचे दिले फेकून. आणि इथे माझ्या मिस्टरांना पाहिजे होती शेवपुरी, तर त्यांनी शेवपुरीसुद्धा घेतली. खाऊन झाल्यानंतर आम्ही पुढे गार्डन बघायला निघालो. तर इथे तुम्हाला दिसतच असतील वेगवेगळ्या प्रकारची छान छान शिल्प ही बनवलेली आहेत.
आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या जातीची लोकं एकत्र राहतात, म्हणूनच आपल्या देशाला विविधतेने नटलेला असा देश म्हटला जातो. पण त्या विविधतेमध्ये सुद्धा एकता दाखवण्याचं काम हे गार्डन करतं आणि यातली शिल्प करतात. सगळ्या जातीच्या लोकांच्या जी कामं आहेत, महत्त्वाची कामं केलेली जातात, तर त्या सगळ्यांची शिल्प इथे बनवलेली आहेत आणि खूप सुंदर आणि खूप मोठं असं हे गार्डन आहे. तर आम्ही गार्डन बघत बघत आता पुढे निघालेलो आहोत. आणि हे बघा माझे मिस्टर कुठे पण गेले तरी यांचा फोन काही थांबत नाही, कारण यांचे कामाचे कॉल्स नेहमी चालूच असतात आणि काम तर केलंच पाहिजे. तर ह्या बघा दोघीजणी कशा माठ घेऊन पाण्याला चाललेल्या आहेत आणि इकडे करतायत ह्या छान असं कथ्थक, भरतनाट्यम असे सगळे डान्सचे प्रकारची सुद्धा शिल्प इथे बनवलेली आहेत. इथे मस्त ढोलकी घेऊन माणूस वाजवतोय आणि एक लेडीज डान्स करते असं सुद्धा एक शिल्प बनवलेलं आहे. त्यानंतर आम्ही आलो गुड्डीला जिथे खेळायचं होतं तिथे, म्हणजेच लहान मुलांसाठी हे झोपाळे, घसरगुंडी आणि बरेचसे पझल गेमसुद्धा इथे लावलेले आहेत. आणि ऑफकोर्स मुलांचं तर हे फेवरेट असणारच आहे. तर गुड्डी इथे मस्त झोपाळ्यावर बसलेली आहे आणि तिचे पप्पा तिला झोके देत आहेत. त्यानंतर गुड्डीने आमच्या थोडेसे पझल गेम्ससुद्धा सॉल्व करण्याचा प्रयत्न केला आणि हो, तिने सॉल्वसुद्धा केले बरं का. आणि इथे तिने खूप एन्जॉय केलं. गुड्डीला रोजच अशा गार्डनमध्ये फिरायला यायचं असतं, पण रोज हे काही पॉसिबल नाही आहे. पण आज दादा पण आले होते, दादा म्हणजेच माझे दीर, तर त्यांना दाखवण्यासाठी म्हणून आम्ही इकडे आलो होतो. तर इथे बघा गुड्डी मस्त असा हा पझल सोडवते आणि गुड्डीने हा पझल खरंच सोडवला होता. आणि इथे हा पझल माझ्या मिस्टरांनी सुद्धा सोडवला. हे खूप कठीण काम आहे बरं का, खूप वेळ गेला याच्यामध्ये, पण त्यांनी हार न मानता हा पझल पूर्ण सोडवला आणि ते खूप खुशही झाले की हा पझल फायनली त्यांना सुटला. त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि गुड्डीने रडून काकाकडून हे खेळणंसुद्धा घेतलं आणि आम्ही निघालो घरी जाण्यासाठी रिटर्न. तुम्ही माझे व्हिडिओ बघतायत की नाही? व्हिडिओ नुसते बघू नका, व्हिडिओला लाईक पण करा, छान छान कमेंटही करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअरसुद्धा करा. आणि हो, चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.